नमस्कार. आज आपण भारतबाई वामनराव कातळे यांच्या शेतामध्ये कालच्या अतिवृष्टीनं कशा प्रकारे सोयाबीन पूर्णतः पाण्यामध्ये गेलेलं आहे, तर हे आपण पाहत आहात. हे खूप मोठं नुकसान आहे. आज शेतकरी प्रत्येक त्यांनी एक एक घरी खाण्यासाठी कमी खात असेल, पण शेतामध्ये या काळ्या आईची ओटी भरताना त्यांनी कुठल्याच प्रकारची कमतरता केली नाही. पण दुर्दैवानं निसर्गानं सुद्धा साथ दिलेली नाही आणि या ठिकाणी पूर्णतः अतिवृष्टीनं त्यांचं सोयाबीन गेलेलं आहे. तर शासनाने यांची दखल घ्यावी. विमासुद्धा यांनी भरलेला आहे. तर प्रत्यक्षामध्ये आपण भारतबाई कातळे यांनाच विचारूया की काय झाले नेमकं तुमच्या शेतामध्ये, कशा प्रकारे पाणी साठून नुकसान झाले, तर आपल्याला काय वाटतं तुम्हाला?
पेरणी केली, सगळं वाहून गेले पाण्यानं. इमे मिळाली नाही तर आता येऊन बघायचं, आमची नुकसान भरपाई बी द्यायची आणि इमेची बी सोय करायची.
हे पूर्णतः पाण्यामध्ये सगळं सोयाबीन पेरलेलं होतं का आजी?
होतं.
पूर्णतः सोयाबीन पेरलेलं होतं.
पूर्ण पेरलेलं होतं.
मग हे दरवर्षी होतंय का ह्याच वर्षी झालेलं आहे?
वर्षी झाले.
म्हणजे पावसामुळं कालच्या तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं आहे.
या पावसामुळं.
तर आता विमा अधिक मी आता ही पाहणी केल्यानंतर प्रत्यक्षामध्ये SBI insurance कंपनीचा अधिकारी तुमच्याकडे येतो. आल्यानंतर प्रत्यक्ष त्यांना तुम्ही दाखवसाल?
दाखवता.
की काय त्यांना सांगितलं जाईल की त्यांनी बघितल्यानंतर की ह्याची विमा यांना मिळावा म्हणून माझी सर या.